श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण नववे, श्रींचे अधिकारी शिष्य ब्रह्मानंद. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. नेहमीप्रमाणे श्रींचे चरित्र सायंकाळी वाचताना ब्रह्मानंद महाराजांचा प्रसंग निघाला. त्यामध्ये असा प्रसंग होता की श्रींनी इकडे गोंदवल्यात महासमाधी घेतली. तो दिवस म्हणजे बावीस डिसेंबर इसवी सन एकोणीसशे तेरा होय. श्रींनी देह ठेवल्यावर एका माणसाला दहिवडी गावाला पाठवून तेथून सर्वांना तारा केल्या. त्याप्रमाणे भराभर बाहेरच्या गावची मंडळी गोंदवल्यात हजर होऊ लागली. पंढरपूरहून आप्पासाहेब भडगावकर हेही हजर झाले. सर्वांच्या मते असे ठरले की श्री श्री ब्रह्मानंद आल्याशिवाय पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची नाही. सोमवारचा पूर्ण दिवस जाऊन मंगळवारची माध्यान्ह झाली, तरी श्री ब्रह्मानंदांचा येण्याचा पत्ता नाही. म्हणून सर्वांनी पुढच्या कार्यक्रमास सुरुवात केली. इकडे कर्नाटकमध्ये गदग या गावी भीमरा भीमराव गाडगुळी ब्रह्मानंदांचा मुक्काम होता. भीमराव गाडगुळी हे ब्रह्मानंदांचे पुतणे होते. ज्यावेळी इकडे श्रींनी देहत्याग केला त्याच दिवशी गदगला सोमवारी पहाटे चार वाजता उठून स्नान करून ध्यानस्थ बसले आणि सकाळी दहा वाजता उठून घरातल्या लोकांना सांगितले, मी आता बेलधडीला जातो, आणि ते भराभर बेलधडीच्या मार्गाने चालू लागले. ब्रह्मानंद निघून गेल्यानंतर इकडे गोंदवल्याहून तार आली. ती भीमरावांनी वाचली आणि नागाप्पाच्या बरोबर ब्रह्मानंदांना देण्यासाठी पाठवली. लगेच नागप्पा बेलधडीच्या मार्गाने पळतच सुटले. त्यांनाही खूप वाईट वाटत होते, परंतु त्यांचेवर ही मोठी जबाबदारी सोपवली असल्यामुळे श्रींच्याच कृपेने पळण्याची शक्ती त्यांच्यात आली होती. तीन चार किलोमीटर चालून गेल्यावर ब्रह्मानंदांची स्वारी नजरेस पडली. त्याबर त्याबरोबर नागाप्पांनी अहो अहो थांबा थांबा म्हणून आरोळी दिली. नंतर मोठ्यांनी टाळ्या वाजवल्या. तेव्हा स्वारीने मागे वळून पाहिले तर नागप्पा. जवळ आल्यानंतर त्यांनी विचारले, काय रे? तेव्हा नागप्पांनी मोठ्या हिमतीने रडत रडत सांगितले की गोंदवल्याहून तार आली आहे. श्री महाराज. एवढे ऐकताच हे महापुरुष खाली मटकन बसून लहान मुलासारखे आक्रोश करू लागले आणि म्हणाले, नागप्पा, हा काय समाचार आणलास तू? अरे दोन रुपयांचे तिकीट काढले की साक्षात ब्रह्माचे दर्शन होत असे, आता ते कोठून मिळणार? असे म्हणून ते पुढे निघून गेले आणि तीन दिवस कोठेतरी गुप्त झाले. या प्रसंगामुळे श्री ब्रह्मानंदांना किती दुःख झाले असेल या विचाराने माझे मन उद्विग्न झाले. त्या रात्री श्रींच्या चरित्रातला हाच प्रसंग माझ्या डोळ्यासमोर येऊ लागला.
नंतर केव्हा झोप लागली कळले नाही. त्या रात्री याच याच प्रसंगाच्या संदर्भात मला एक स्वप्न पडले. ते असे: श्री ब्रह्मानंद एका घनघोर जंगलातून भराभर चालत आहेत असे मी त्यांना पाहिले. आमच्या दोघांच्यामध्ये जवळजवळ शंभर सव्वाशे फुटाचे अंतर असेल. त्यांना पाहून मला आनंद झाला आणि मी त्यांच्या मागे पळतच सुटलो. माझ्या पावलांचा आवाज त्या वाळलेल्या झाडांच्या पानामुळे येत होता. तो आवाज ऐकून त्यांनी माझ्याकडे पाहिले. मी जवळ पोहताच त्यांना सा पोहोचताच त्यांना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा ते म्हणाले, बाळ, तू येथे कसा काय आलास? तेव्हा मी म्हणालो, आपल्याला गोंदवल्यास घेऊन जाण्यासाठी आलो आहे. आपण काही करा, पण आपण मजबरोबर चलाच. तेथे आपली सर्वजण खूप वाट पाहतात. तेव्हा ते डोळ्यात पाणी आणून म्हणाले, तेथील ते दृश्य मला पाहावले जाणार नाही. अरे वेड्या, तुला तरी ते पाहावले जाईल का सांग. त्यांचे बोलणे मला पटले आणि म्हणाले, चल, येथे आपण एका गुहेत जाऊ. म्हणून आम्ही थोडे चालून पुढे गेलो तर तेथे एक सुंदर गुंफा होती. त्या गुहेच्या बाहेर दोन वाघ बसले होते. आम्हा दोघांना पाहताच ते अदृश्य झाले आणि आम्ही आत गेलो तर तेथे आमचे प्राणप्रिय सद्गुरुनाथ उभे होते. त्यांना पाहताच आम्ही त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि आम्हा दोघांकडे पाहून हसू लागले आणि पुढे म्हणाले, अरे मी गेलोच नाही, देह नाशिवंत आहे, तो जाणारच. तरीसुद्धा माझ्या भक्तांना त्याच रूपामध्ये केव्हाही मी दर्शन देऊ शकतो. मी पूर्ण ब्रह्म आहे. हे ऐकता क्षणीच मला एकदम जाग आली. ते वाक्य जागे झाल्यावर सुद्धा मी पूर्ण ब्रह्म आहे असे तीन वेळा स्पष्ट ऐकू आले. मी इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु कोणीच दिसेना. म्हणून मी दार उघडून बाहेर आलो तर काय आश्चर्य, लिंबाच्या झाडाखाली श्री ब्रह्मानंदांची स्वारी हातामध्ये तंबाखू मळत होती. त्यांना पाहताच साष्टांग नमस्कार घातला तर तेथे ब्रह्मानंदांची स्वारी अदृश्य होऊन श्रींची स्वारी झाडाला टेकून उभी होती. मी पुन्हा अति आनंदाने श्रींना साष्टांग दंडवत केला आणि श्री अदृश्य झाले. सायंकाळची वेळ होती. आजची जपाची वेळ नुकतीच संपली होती. सायंकाळचे सहा वाजून गेले होते. नेहमीप्रमाणे मी बाहेर शेतामध्ये फिरण्यास निघालो. दिवसेंदिवस माझी अंतर्मुखता वाढत चालली होती. श्रींच्या चरित्रातले अनेक प्रसंग डोळ्यासमोर येऊन त्या प्रसंगातले सुख दुःख डोळ्यासमोर येऊन मनाला हेलकावे देत असे आणि श्रींची आठवण येऊन मन बेचैन होत असे. श्रींचे वारंवार दर्शन होऊनही मन कधी तृप्त होत नसे. पुन्हा पुन्हा श्रींचे दर्शन व्हावे याचा त्यांचा खूप सहवास घडावा असे नेहमी वाटते. त्या दिवशी शेताच्या बांधावरून फिरत असताना मावळत्या सूर्याकडे पाहिले. त्याबरोबर मला त्या प्रसंगाची आठवण झाली. एका सायंकाळी श्रींची स्वारी गोंदवल्यास ओढ्यावर आप्पा केतकर यांना घेऊन गेली. तेव्हा सूर्य अगदी मावळण्याच्या बेतात होता. श्रींची स्वारी कमरेवर हात ठेवून त्या सूर्याकडे पाहत उभी होती.
त्या मावळत्या सूर्याची छबी पाहून श्री म्हणाले, वा, किती सुंदर दृश्य आहे. अगोदरच श्रींची स्वारी सुंदर, त्यात पुन्हा त्या सूर्याच्या सोनेरी किरणांमुळे स्वारी फारच सुंदर दिसू लागली. त्यावेळी स्वारी फारच प्रसन्न दिसत होती. अशा तेजस्वी चेहऱ्याकडे पाहून आप्पा केतकरांचे मन अतिप्रसन्न झाले आणि ते श्रींच्या चेहऱ्या चेहऱ्याकडे एकसारखे पहा पाहत राहिले. तेव्हा श्री त्यांना म्हणाले, मी कोण आहे असे तुम्हाला वाटते? तेव्हा आप्पा केतकर म्हणाले, आपण कोणीतरी विलक्षण आहात असे वाटते. तेव्हा श्री म्हणाले, अरे, ज्याला ओंकार म्हणतात तेच मी ब्रह्म आहे. या प्रसंगाची यावेळी मला खूप आठवण येऊन माझे डोळे पाण्याने भरून आले. त्यावेळी एकाएकी माझ्यातील प्रेमभाव अतिप्रमाणात जागृत होऊन श्रींना मी कळवळून श्री महाराज म्हणून हा आवाज दिला आणि तेथेच बांधावर खाली बसून गेलो. कारण तेव्हा प्रेमभाव अतिप्रमाणात वाढल्यामुळे उभे राहण्याची शक्ती पायामध्ये नव्हती. खाली बसल्यावर माझ्या अंगावर शहारे येऊ लागले. ही अवस्था वर्णन करण्यासारखी नसून प्रत्यक्ष अनुभवण्याचीच असते. माझा आवाज श्रींना पोहोचला आणि काय आश्चर्य, अगदी माझ्याजवळच श्रींची स्वारी साक्षात समोर उभी. तसाच मी श्रींच्या चरणावर पडलो. श्रींनी माझ्या अंगावरून हात फिरवला आणि म्हणाले, बाळ, मी नेहमी तुझ्या जवळच आहे. एवढे बोलून स्वारी अदृश्य झाली. खरोखरच आपण अंतःकरणापासून भगवंताला बोलावले तर तो प्रत्यक्ष आल्याशिवाय राहत नाही. आपल्या प्रत्येक कृतीकडे त्याचे लक्ष असते. दगडाच्या मूर्तीतून त्याला प्रत्यक्ष प्रगट करण्याचे सामर्थ्य प्रत्येक मनुष्यामध्ये आहे. ती झोपलेली शक्ती प्रगट करण्यासाठी भगवंताचे नाव, नामस्मरण सतत करणे जरुरीचे आहे. भगवंताच्या नामामध्ये अफाट सामर्थ्य आहे. मला जे काही अनुभव येत राहतात ते त्या नामाचेच सामर्थ्य आहे. नाम आणि श्री वेगळे नाहीत. नामस्मरण भक्ती करता करता अशी एक स्थिती येते तेव्हा सद्गुरू, भगवंत आणि नामस्मरण करणारा हे तिघे एकच होतात. याचा प्रत्यक्ष अनुभव नामधारकाला येतोच येतो. त्यासाठी नाम हे नामासाठीच घेतले पाहिजे, अन्य कशासाठी नाम घेता कामा नये. नाम हे केवळ सद्गुरूंची आज्ञा म्हणूनच घ्यावे. अहो, विचार करा, प्रपंचातल्या गोष्टी सर्व काही मनासारख्या मिळाल्या तरी काय समाधान मिळणार आहे का? जर समाधान मिळणार नाही तर उगीच आटाआटी करून अमूल्य जीवन का तिकडे खर्च करावे? जीवनाचा प्रत्येक क्षण अमूल्य आहे. त्यातील दहावा भाग जरी त्या सद्गुरूंनी दिलेल्या नामस्मरणामध्ये सार्थकी लावला तरी आत्मोद्धार होईल. रोज झोपताना आपण आपल्यालाच प्रश्न करावेत, काय रे सज्जन गृहस्था, आज तू किती वेळ भगवंतासाठी दिला? आज किती लोकांची निंदा केली? दिवसभरातून एकदा तरी अनन्य भक्तिभावाने सद्गुरूंना शरण जाऊन साष्टांग प्रणिपात केलास का?
आज जेवताना पूर्णब्रह्म अशा अन्नाची निंदा केलीस का? स्वयंपाक करणाऱ्याबद्दल निंदा केली का? जर आपण दिवसभराचा आढावा घेतला तर आपल्याला आपल्याच कर्माबद्दल ओकारी येईल. आपल्याला समजून येईल की चोवीस तासातून भगवंताला किती वेळ दिला. एक फारच सुंदर पद आहे. श्रीराम राम जय राम मुखाने बोला, हा सुलभ मंत्र भवसिंधू तरुण जाण्याला. का नाच तमाशामध्ये दवडता काला, हे रंग ढंग नच येती अंती कामाला. व्हा सावध उघडा नेत्र जपा ना रामाला, हे नामची साधन मोक्ष प्राप्ती होण्याला. या नामजपाचा अगाध महिमा ठरला, जपताची पापी अति वाल्मिकी हा तरला. प्राशिले हलाहल शिवे दाह बहु झाला, व्हावया शमन तो भाळी चंद्रमा धरला. अर्धांगी गौरी शिरी ठाव दिला गंगेला, सर्वांगी त्या परी सर्पभूषणे ल्याला. तिळमात्र परंतु दाह कमी नाही झाला, शेवटी शिवाने नाममंत्रमुखी जपला. तत्क्षणी शिवाचा प्रखर दाह तो शमला, तैपासून शिवे राममंत्रमुखी धरला. श्रीराम राम जय राम मुखाने बोला, हा सुलभ मंत्र भवसिंधू तरुण जाण्याला. असो, हे सर्व जे काही आहे ते साधकांसाठी आहे. ज्याला आपले जीवन मंगलमय करावयाचे आहे त्याच्यासाठी हे सर्व काही आहे. एखाद्या वैद्याने जर कोणाला पथ्ये पाळण्यास सांगितली आणि ती जर रोग्याने पाळली नाहीत तर त्या वैद्याचे काय बिघडणार आहे? त्याचप्रमाणे अनेक साधू संतांनी आपल्याला ग्रंथाच्याद्वारे उपदेश केलेले आहेत. ते आपल्यासारख्या अज्ञानी मंडळींच्या कल्याणाकरिता केलेले आहेत. ते स्वतः आपल्या स्वानंदामध्ये डुंबून आहेत. आपल्यासारखेच हे जन सुखी व्हावेत म्हणून ते कळवळून सांगतात. श्री महाराजांनी प्रवचनाद्वारा किती अमूल्य उपदेश केलेला आहे. सर्वांनी श्री गोंदवलेकर महाराजांची तीनशे पासष्ट प्रवचने जरूर वाचावीत. श्रींचे प्रत्येक प्रवचन म्हणजे आध्यात्मिक इंजेक्शने आहेत. तीनशे पासष्ट इंजेक्शनांचे डोस जर पूर्ण केले आणि त्याप्रमाणे आचरण ठेवले तर तो भवरोगी निश्चितच पूर्णपणे ठणठणीत होऊन आनंदाचे डोही आनंद तरंग होऊन नाचू लागेल. श्रींनी स्वतः अनेक अभंग केलेले आहेत. त्यातला एक अभंग असा आहे. श्रीराम म्हणामुखी राम म्हणामुखी, तेणे सर्व सुखी होशील तू. रामनाम सार वेदांचा आधार, सांगितला सार संतजनी. याहुनी साधन कलियुगी नाही, जो जपे पाही सर्व काळ. धन्य तो जगी होय रामदास, संसारी उदास असोनिया. दीनदास सांगे तुम्ही हेची करा, तुमची या घरा राम येई.
संतांना आवडणारी सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे भगवंतांचे नामस्मरण. कारण नामस्मरणाने हळूहळू प्रगती होऊन त्याला भगवंताच्या दर्शनाची ओढ लागते आणि भगवंताच्या दर्शनाचे त्याचे जीवन दर्शनाने त्याचे जीवन धन्य होते. प्रत्यक्ष दर्शन हे उत्तमच आहे, परंतु ज्ञानचक्षूंनी झालेले दर्शन म्हणजेच ब्रह्मदर्शन होय. निर्गुण ब्रह्म सगुणात आल्याने तेही तेवढेच अतिदिव्य दर्शन होय. म्हणून समर्थ रामदास स्वामी सांगतात, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे स्वभावे, सारासार विचारे संत संगे. सगुणाच्या आधारानेच निर्गुण तत्वाची प्राप्ती होते. हे सत्संगामध्ये राहिले म्हणजे कळते. या संसारामध्ये सार काय आणि असार काय हे संतांच्या संगतीत कळून येते. संतांनी सांगितलेले गूढ कळण्यासाठी आपले मन अंतर्मुख असले पाहिजे, तेव्हाच त्यांचे सांगणे आपल्याला आकलन होईल. मन अंतर्मुख होण्यासाठी अखंड नाम घ्यावे. आपण जर अगदी मनापासून सद्गुरूंच्यावर श्रद्धा ठेवली तर खरोखरच आपल्याला दिव्यानुभव येऊ लागतात. सद्गुरूंना आवडणारे आपण नेहमी नामस्मरण घेत राहावे, त्यामुळे आपल्याला परमार्थातले दिव्यानुभव निश्चितच येतात. जो साधना केवळ भगवंतासाठीच करतो, अन्य कशासाठी करत नाही, त्याला सूक्ष्मातल्या अनेक दिव्यशक्ती मदत करतात. त्यातला त्यातली मुख्य दिव्यशक्ती म्हणजे हनुमंत. श्रींची स्वारी म्हणजे प्रत्यक्ष हनुमंतच होय. एकदा तपोवनात असताना एक जागृतीतला प्रसंग आहे. रात्रीचे साडेबारा वाजले असावेत. एकाएकी मोठ्या मोठ्यांनी हसणाऱ्या मंडळींचे आवाज आले. नंतर जोरजोराने एकमेकांशी भांडणाचे आवाज ऐकू येऊ लागले. मी उठून दरवाजाच्या बाहेर आलो. तेथे आजूबाजूला कोणीही दिसत नव्हते, परंतु आवाज अगदी दहा बारा फुटांवरचाच असावा. मी सुद्धा मोठ्या मोठ्याने श्रीराम जय राम जय जय राम म्हणून म्हणत नाचू लागलो. अदृश्यातून तेव जेवढा आवाज यायचा तेवढ्याच प्रमाणात मीही नामस्मरणाचा आवाज काढू लागलो आणि अदृश्यातून पुन्हा बोलण्याचा आवाज येऊ लागला. अरे साधुड्या, तुझे हे नामस्मरण बंद कर. असे दोन तीन वेळा झाले. नंतर मी श्रींची तसबीर छातीवर बांधली आणि म्हणालो, माझ्या सद्गुरूंनी सांगितलेले मी सोडणार नाही. तेव्हा मला तसबिरीतून आवाज आला, बाळ तू नामस्मरण करत राहा, या पिशाच्यांना मी पाहतो. तेवढ्या श्रींची स्वारी प्रगट झाली आणि ते जोराने म्हणाले, काय रे, तुम्ही कोण आहात? माझ्यासमोर हजर राहा. असे श्रींनी म्हटल्याबरोबर श्रींच्यासमोर ती सर्व पिशाच्य मंडळी उभी राहिली. ते नुसते हाडांचे चालते बोलते सापळेच होते. श्रींनी त्या सर्वांना विचारले, काय तुम्हाला हवे? तेव्हा त्यांनी सांगितले, जेव्हापासून हा साधुडा येथे आला आहे तेव्हापासून आम्हाला येथे राहणे कठीण होऊ लागले आहे. एक आम्हाला या अवस्थेतून मुक्त तरी करा किंवा आम्हा सर्वांना रोज पोटभर भजी खायला घाला. तेव्हा श्री म्हणाले, ठीक आहे.
आज तुमच्यावर रामराया प्रसन्न आहे, तुम्ही प्रथम पोटभर भजी खा, नंतर मी तुम्हाला मुक्त करतो. असे म्हणून श्रींनी आपल्या दिव्य सामर्थ्याने तेथे भज्यांचा भला मोठा ढीग तयार केला. ते पाहून त्या ढिगावरती मंडळी तुटून पडली. नंतर श्रींनी सर्वांना एकत्रित उभे राहायला सांगितले. त्याबरोबर ती सर्व मंडळी एकत्रित जमली आणि श्रींनी सर्वांच्या अंगावर एक बादलीत पाणी घेऊन शिंपडले. त्याबरोबर सर्वांच्या लहान लहान ज्योती तयार झाल्या. त्या आकाशात वर जाऊन अदृश्य झाल्या. नंतर श्री म्हणाले, बाळ, आज या सर्व अतृप्त आत्म्यांचा उद्धार झाला. श्रींना प्रदक्षिणा घालून साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींची स्वारी अंतर्धान पावली. खरोखर केवढे हे महान सामर्थ्य समर्थांच्या जवळ. सा सामर्थ्याचे काय कमी असणार? श्रींची स्वारी म्हणजे प्रत्यक्ष महारुद्र मारुतीच. श्रींच्या जवळ आबालवृद्ध, तरुण, पशु, पक्षी, पिशाच हा काहीच त्यांना भेद नाही. जे जे संगतीत आले त्यांचा सर्वांचा श्रींनी उद्धार केला. अहो, या दयासागराचे एक वाक्य आहे, ज्यांना माझा नुसता वाराही लागला असेल त्याचाही उद्धार होईल. अशा संतांनी आपल्याशी वैर करणाऱ्या दुष्टांचाही उद्धार केला आहे. निंदकांचेही कल्याण केले. ज्यांनी त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली त्यांचे कल्याण केले आणि ज्यांनी गाढवावरून मिरवणूक काढली त्यांचेही कल्याण केले. संत तुकाराम महाराजांची कथा सर्वांना माहीत आहेच. गावातल्या महामूर्खांनी प्रत्यक्ष पांडुरंगाशी तद्रूप झालेल्या तुकोबांची गावातून धिंड काढली. तेव्हा त्यांच्या धर्मपत्नीला अत्यंत वाईट वाटले. तेव्हा या तुकोबांनी बायकोला किती सुंदर वाक्यात समजावले. ते म्हणाले, अगं आमची मिरवणूक कोण काढणार, जशी पांडुरंगाची इच्छा. ही तुकोबांची शांती जगाला केवढा महान उपदेश देते, याचा साधकांनी जरूर विचार करावा. तुकोबांनी त्या दुष्टांना क्षमा केली, परंतु देवाने त्यांना महान दंडच दिला असणार, कारण संत हे दयाळू आहेत, परंतु भगवंताच्या दरबारात ते चालत नाही. भगवंत हा न्यायाधीशाप्रमाणे काम करतो, परंतु दुर्जन लोक जर संतांना शरण आले तर संतांचे म्हणणे देवाला ऐकावे लागते, परंतु संतच जर उलटले तर तेथे देवाच्याही देवाचे काही चालत नाही. म्हणून आपण संतांना शरण जाऊन आपला उद्धार करून घ्यावा. ही संतांची दया पाहूनच त्यांना संत माऊली म्हणून संबोधले आहे. माऊली म्हटले की दया आलीच, परंतु बाप म्हटले की दयेचे स्मरण होत नाही. भगवंत हा बापासारखा असतो, कारण त्याच्याकडे त तडजोड नसते. संत हे आईसारखे असतात. मुलं कितीही वात्रट असली तरी आईचे हृदय नेहमीच दयेने तुडुंब भरलेले असते. म्हणून संतांना माऊली म्हटलेले आहे. आद्यशंकराचार्य म्हणतात, कुपुत्रो जायते क्वचिदपि कुमाता न भवती. म्हणजे पुत्र जरी वाईट निघाला तरी आई कधीसुद्धा वाईट होत नाही. तिचे प्रेम आपल्या सर्व मुलांवर सारखेच असते. याच न्यायाने श्रींनी सर्वांचा उद्धार केला. गोंदवल्यास दुपारच्या वेळेस एक गाढव मरणोन्मुख पडले होते.
तेव्हा श्रींनी त्याच्या तोंडात गंगा घातली आणि थोड्या वेळाने ते गाढव शांत झाले. तेव्हा श्रींची स्वारी म्हणाली, गाढव झाले म्हणून काय झाले? इथून तिथून जीव सर्व एकच. आज रामाच्या कृपेने त्याला सद्गती मिळाली. ही केवढी उदारता! संतांना सर्व सारखेच असतात. म्हणूनच पुढील श्लोक श्रींना किती शोभून दिसतो पहा. महिषास वेदवदवी पदवी अशाची, जाणोनी आत्मस्थितीला करणी जयाची, आबालवृद्ध पशु भेद नसे जयाला, साष्टांग वंदीन सदा गुरुपादुकाला. श्रीराम. आज आपण येथेच थांबू. हरिओम तत्सत.